संदीपदादा पाटील यांचा डबल हिंद केसरी कोल्हापूर हरण्या आणि आज पहिल्याला बैल आहे हरिपूर महेश बोंद्रे सरकार यांचा बुलेट छब्या. आज गाडी गव्हाण केसरी पर्व दुसरं यासाठी आज गाडी आलेली आहे पळायला आणि हे हरण्याप्रेमी यांची प्रचंड गर्दी. श्री पाटील आरोग्य जर्सी आणि अक्षय शेठ यांचा बुजार हरण्या. गाडी जनरल गाडा सुटणार आहे. स्वतः मालक बैल दोन उभारल्यात श्री पाटील आणि इथं श्री पाटलांचं बंड्या. ही गाडी आजच गाडा सुटणार आहे. गुलाबी शिंगाचा बंड्या. शिवाजी मेटकरी आटपडी त्यांच्या बैलाचं नाव काय? सोन्या काय? सोन्या. आणि अलकुडचा जर्शी रॉकेट पुल्या. गाडी बघाटा सुटणार आहे. जनरलला सुटणार आहे. जनरलला सुटणार आहे गाडी. गाडी कोण आणणार? कोण आणणार? अप्पा गाडगे पाचगाव यांची घरची जोडणार नकऱ्या आणि हरण्या. गाडी जनरल गटात सुटणार आहे. गाडी कोण आणणार आहे? अक्षय सावळेच. गाडीवान अक्षय सावळेच. बाळूदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर बैज्या आणि ताशा पटेल यांचा महिषा गुंडा. गाडी जनरल गटात सुटणार आहे. ईश्वर कोणाची?
नंदेश्वर व्यापारी अंकुश गरंडे.
आणि पैऱ्याचा बैल देऊ रावदादा राव पांडेगाव.
राव पांडेगाव. रावदादा पांडेगाव.
गाडी कुठल्या गटात? ब गटात सुटणार आहे.
बगटा सुटणार.
बैलांची नाव कशी दोघांनी?
दहशत किंग चिमण्या.
तो पलीकडला दहशत किंग चिमण्या आणि यो
हां. ही सुंदर्या.
सुंदर्या.
रावदादा सुंदर्या.
रावदादा सुंदर्या. गाडी रावदादा आणणार.
होय.
सिद्धेवाडी बंडावमा यांचा बैजा आणि पलीकडला पाटील डेरी यांचा नकऱ्या भिल्लवडी. गाडी ब गटाला का जनरलला? ब गटाला. गाडीवान सिद्धेवाडी बंडावमा. अण्णा गाडी कोणाची आहे?
हे लखन शेट मतकुन की.
बरं. आणि पलीकडला
ते मानेवाडी.
मानेवाडीत कोणाचा?
काय ना सर्जा.
मानेगाव सरजा.
हां.
बरं. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
बघ आता.
ब गटाला. गाडीवान संजय नागरगाव.
समजा ना.
कोणाची?
नांगोळे.
नांगोळी कोणाची?
दादा उबाले.
दादा उपाले.
हां, स्वतःच वाढणं.
गाडी कुठल्या गटात सुटणार?
बगटात.
दोन्ही पहिले स्वतःची?
हां, स्वतःच वाढणं.
स्वतः जोडणार. गाडी पण कोण आहे त्याच्या?
येसू दडस.
येसुदडस सिद्धेवाडी.
सिद्धेवाडी.
बैलांची नाव कशी आहे?
वशा हरण्या.
ओ यो.
हे वशा.
वशा.
तो हरण्या.
तो पलीकडला हरण्या.
हरण्या.
गाडी कोणाची?
गिरडी सरपंच.
गिरडे सरपंच.
हा.
काय नाव त्या बैलाचं?
भुजार कळशा.
भुजार कळशा.
हा.
आणि हे मधलं?
लोकरोडे मामा.
लोकरेडे मामा.
हा.
त्या बैलाचं नाव काय?
सोन्या, सोन्या.
सोन्या. आणि तो पलीकडला?
पक्ष्या, लोकरोडे मामा.
ते पण लोकरेडे मामा.
हा.
पक्षा.
हा, पक्ष.
गाडी कुठल्या कुठल्या गटात सुटणार?
बगटात सुटणार आहे, बगट.
बगटाला तिन्ही?
हा. हा, तिन्ही.
आणि त्या बैलाला पलीकडल्या पैर कुठला आहे मग?
दिनकर आबा लोकरेवाडीत. हा, लोकरेवाडी.
दिनकराबा लोकरेवाडी. अक्षय दुबले काननवाडी यांचा स्टार वाशा आणि पलीकडला वैजा. जनरल बगाटात गाडी सुटणार आहे. चेअरमन गुंडा कुंभार आष्टा यांचा बैजा आणि KTM बैजा. गाडी बगटाला सुटणार आहे. मायनटी राजा आणि कलोदी गुंड. गाडी जनरल गटात सुटणार आहे. कुसगाव डॉक्टर यांची घरची जोडणं शिल्या आणि भुजार बैजा. बैजा ना हो? भुजार छब्या. भुजार छब्या. गाडी बगटाला सुटणार आहे. आणि पलीकडली गाडी बगटाला सुटणार आहे. नामदेव बापू आणि चिसंगी दिनकर.
हां सर. तिसंगी दिनकर.
नामदेव बापूंच्या बैलाचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. आणि ह्या?
त्याचं अक्षा.
अच्छा, कुठल्या गाडात सुटणार गाडी?
ब गटात.
बगटाला. आणि गाडी पण
गोटू यमगर.
गोटू यमगर. बुधगाव सम्राट आणि बेडग तलाठी छब्या. गाडी जनरल गटात सुटणार आहे. संतोष माने यांचा सम्राट. व जनरल सुटणार ना गाडी? जनरल ना गाडी कोण आणणार आहे?
बल्लू.
बाबूराव खरात तुरची.
हा.
त्या बैलाचं नाव काय?
हन्म्या.
आणि म्या. आणि ह्या?
बंड्या.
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 कोकळ.
पोकळेचं.
हा.
बाबुरंगा पवार कोकळ.
कुठल्या गटात सुटणार गाडी?
बघा.
बगटाला.
हा, बघा.
आणि गाडीवर?
गाडी अनिल पवार.
अनिल पवार.
अमोल पवार.
अमोल पवार.
हा, अमोल पवार.
गजा आणि अन्या.
अन्या. हा.
गजा कोणाचा आहे हो?
पिंटू पण दोन्ही स्वतः आहेत.
पिंटू.
पिंटू पंच करगणी स्वतः.
पिंटू पंच करगणे घरची जोडणार. गाडी कुठल्या गटात सुटणार ही?
बघा.
बगटाला. गाडीवान कोण आहेत काय माहिती आहे?
तुकाराम मुलगे.
तुकाराम मुलगे. दादा, गाडी कोणाची?
हे तासगाव.
तासगाव. तासगाव.
हे महेश तासगाव शिल्या.
तासगाव शिल्या. आणि पलीकडला पहिल्याचा?
महेश बोंद्रे बटलर.
महेश बोंद्रे हरिपूर बटलर.
हा, हरिपूर.
गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
मोठ्या गटात सुटणार.
वरच्या जनरल गटात सुटणार.
जनरल.
गाडीवान कोण आहे?
गाडीवर सिद्धवाडी बड्डा.
सिद्धेवाडी बंडा. भिल्लवडी हरण्या. गाडी कुठल्या गटात सुटणार? बगडला वर बगटाला. भिल्लवडी हरण्या आणि बंडास बेंचा नाग्या.
बंडासबेनचा नाग्या आणि पलीकडे हरण्या ही गाडी बगटाला सुटणार आहे. सूरजभाया वायफळे आणि तो पलीकडला रमेश नाना खोत यांचा बकासूर. त्या बैलाचं नाव काय? नाव हौशा. गाडी बघायला सुटणार ना वर जनरल? गाडी जनरल गटात सुटणार आहे. हौशा आणि बकासूर. लाला पाटील बोरगाव. बैला नाव आहे सर्जा आणि चोपडे सरकार हरण्या. गाडी कुठल्या बगटात सुटते काय? बगटाला. बेळंकी शशिकांत जाधव घरची जोडणार. बैलाचे नाव काय म्हणता ना? गजानी सोन्या. गाडी कुठल्या बगडाला? बगडाला सुटणार गाडी. गाडीवान नितीन महाराज. यमगरवाडी पितांबर शेठ. पितांबर शेठ त्यांच्या पहिला नाव आहे फुल्या.
यमगरवाडी नकऱ्या.
नखऱ्या.
तिकडे मिश्री पोलीसचा फुल्या.
खिडे मिस्त्री पोलीस यांचा फुल्या. गाडी बघायला सुटते जनरलला? बघायला सुटणार आहे गाडी. गाडी कोण कोण आहे तिथं?
अक्षय सावळत.
अक्षय सावळेच. जयसिंग यमगर घरची जोडणार. सोन्या आणि फुल्या रांजणी. गाडी बघायला सुटणार आहे?
बघायला.
गाडी बघायला सुटणार आहे. गाडीवान कोण आहे?
अनिल.
गाडीवान अनिल बंडकर. नामदेव जानकर यांचा सुपरस्टार गुलब्या आणि अभिमानी डफळापूर यांचा सुंदर्या. गाडी जनरल गटात सुटणार आहे. गाडीवान गाडीवान अनिलदादा बंडकर. भाऊ पैलवान आणि पलीकडला जांभळी कोणाची?
तुमचं नाव काय?
जांभळी सोन्या आणि बुधगाव पैलवान. गाडी बघायला सुटणार आहे. दादा गाडी कोणाची आहे?
आणि नितीन बेनाडे.
गाव?
तानक सांभाळायला कुचिला आहे.
बैलाची कुठली? बैलाची नावं काय?
सोन्या हरण्या.
सोन्या.
हरण्या.
पलीकडला सोन्या आणि ह्यो हरण्या.
वर टेकिंग हरण्या.
ओव्हरटेकिंग हरण्या. बरं. गाडी कुठल्या गटात पळणार आहे?
बघाटला पाहणार आहे.
बगटाला.
41,000.
गाडीवान कोण आहे?
इजू धडस सिद्धेवाडी इजू धडस.
इजू दडस.